गावात आज मुंबई मंत्रालयात आमदारकीची शपथ घेतली नामदार महेशदादा शिंदे साहेबांनी. आणि लाईव्ह त्यांनी पहिला बघतात आणि लाईव्हला तुमचा आवाज ऐकतात.
MrRushi नाव आहे, ऋषी नाव आहे.
ही भैरव बडगरा संघटना आणि खटाव ग्रामस्थ लाईव्हच्या माध्यमातून आमदार साहेबांना शुभेच्छा देतात. उतरून टाकतो तुफान सारा काळजामध्ये साचलेला, उतरून टाकतो तुफान सारा काळजामध्ये साचलेला, प्रेम करतो तुमच्यावरती पानावरती खोचलेला. असं बनगडी संघ भैरव बनगडी संघटनेच्या माध्यमातून आमदार साहेबांचा आज आमदारपदी सन्मानाला खात्यात विराजमान झाल्याबद्दल मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आणि अर्थानं या बनगडी संघटनेला आणि सात बाराच्या ऐतिहासिक
पहिला सीमे सुटला आणि पहिल्या सीमेत लढत चालू आहे.
छोटे छोटे गाडी लक्ष आहे का? छोटा ड्रायव्हर आहे. छोट्या मार, छोट्या ओढली.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद नवा चेहरा, पहिला सीमे आणि नवा चेहरा.
उभा राहिलाय का कार उड्या मारताय? गाडी कुठं उराव कुठे येताय तुम्ही? लय भ्या वाटतं तर लांब जाऊन बघा.
सेमी फायनल एक चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक चा निकाल. सुंदर अशी अटीतटीची लढत झाली नाही. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी विजय प्राप्त केला आणि पहिला गुलालाचा मान मिळाला. तास क्रमांक चार वर धावली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आर्वी. या गाडीचा एक नंबर विजय गाडी मालकाचं त्यावरती बसले आबा ड्रायव्हरचा हार्दिक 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 अभिनंदन. सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र ठरली.
या गाड्या सोडून आलेले बारण्या पाठीमागं
कलाकारांचे तर्क वितर्क होते.
सुंदर गाडी पळाली. श्रीनाथ ज्वेलर्स वडकलकरांचा या ठिकाणी पळाला. सुंदर गाडी फायनल साठी पात्र केली. आबा ड्रायव्हर विजेत्या बैलगाडी मालकाचा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र. श्रीनाथ ज्वेलर्स वडकलकरांचा परचा पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र.
सेमी दोन वाढला.
गेले दोन वेळेला आणि त्याच्या वेळेला चित्रेकरांचा शंकर पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली. आबा ड्रायव्हरने विजेत्या बैलगाडी मालकाचा आबा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र परशा आणि
या ठिकाणी हा जो आबा ड्रायव्हर आबाईच्या वाडीचा ज्यानं वडूजचं मैदान गाजवलं होतं, या ठिकाणी सेमीला या ठिकाणी कुरोलीचं मैदान गाजवलं होतं. कुरोलीच्या मैदानामध्ये या ठिकाणी सेमीला उभा राहिला होता, छकड्यात उभा राहिला होता, हातात कासरा नव्हता, हातात शेपूट नव्हता. त्यावेळेला या ठिकाणी हा आबा ड्रायव्हर सगळ्यांना कळाला. पहिल्या सेमीत या ठिकाणी सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरवली. चित्रीकरण त्यांच्यासोबत वलखडकरांचा परशा. सुंदर असा पहिला गुलालाचा मान मिळालेला हा जोड आहे.
आपला सुंदर गाडी फायनल साठी पात्र गेली. या परशाबालाचे मालक श्रीनाथ ज्वेलर्स वडकर याच्यावरून आबा ड्रायव्हरला ऑनलाईन एक हजार रुपये बक्षीस आणि समालोचन करत्याला एक हजार रुपये बक्षीस. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
वळा दोन वळा दोन मध्ये कुमारी शाळी सनी बाबा गायकवाड तरडगाव, दोनला स्वराजा जाधव मलवडी, तीनला जय हनुमान प्रसन्न सौरभ शेठ खडाव, चारला सिद्धीविनायक प्रसन्न काटकरवाडी. गाड्या सुटल्या. पाचला सद्गुरू प्रसन्न खरसुंडी, सहाला कुडाळ पागास आणि सातला मांडवमुठी. हा या मैदानातला दुसरा सेमी पळतोय आणि दुसऱ्या सेमीत या ठिकाणी गुलालाकडे वाटचाल चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळतोय, अतिशय सुंदर.
कसं नाही, ती विषय काय माहितीये का, थोड्या काळापुरती टिकाऊ पळत नाही, टिकाऊ पळत नाही थोड्या काळापुरती.
सेमी फायनल दोनचा निकाल. सेमी फायनल दोन मैदानात क्रमांक पाच वर धावलेली गाडी सद्गुरू बाबा प्रसन्न सागर शेटकटे कटेवाडी आनंद आराधना पार खरसुंडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती असलेला ऑलराऊंडर अप्पा कारंजकरांचं.
तू म्हणलं आपलं काय घालू नको इथं ये.